राम राम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कोकणी वादळ यूट्यूब चॅनलमध्ये अरुण धनावडे तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज मी गावच्या जाऊया मंदिराच्या दिशेने, बघूया मंदिराची कशी स्थापना झालेली आहे इथे. हे बघा कसं वातावरण आहे, हिरवळ वातावरणामध्ये श्री सालूबाई सोमेश्वर मंदिर आज इथे उभारण्यात आलं. अख्ख्या गावाने अखंड मेहनत घेतली आहे आणि या मेहनतीनंतर हे स्वच्छ पाय धुवून नंतर मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर मग आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. हा मंदिराचा मेन फाउंडेशन गेट आहे. किती सुंदर पद्धतीने हा गेट बनवलेला आहे. येऊ शकता आपण. माझ्या संगाती आहे माझ्या जोडीला माझा बेस्ट फ्रेंड रोहित वडोलकर. आज आम्ही असंच एक फेरफटका मारायला गाव गावाकडे आलो होतो आणि आज गावच्या ठिकाणी येऊन ना एवढा आनंद होतो की ह्या मोकळ्या वातावरणामध्ये एक असं मन मनसोक्त येण्याची जी मजा आज इथे आहे ना, ती खूप छान एकदम मनाला प्रसन्न होण्यासारखी अशी जागा, अशी कुठेच जागा नाही. गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव. येस, बघताय आपण काय उभारणी केलेली आहे, काय फिनिशिंग आहे, अप्रतिम फिनिशिंग आहे. पहिल्यापेक्षा काय डेव्हलप केलंय मंदिर, सुंदर पद्धतीने काही नक्षीदार आहे, खूप सुरेख पद्धतीने डेव्हलप केलं. आज इथे अख्खा गावाचा कार्यक्रम, कोणताही कार्यक्रम असू दे, अख्खं गाव इथे जमतं आणि गाव जमल्यानंतर जी इथे मजा असते ना, अप्रतिम वेगळीच मजा असते. आपल्याला पाहिजे कोणी आपल्या गावातून कोकणी माणूस मुंबईला कामधंद्यानिमित्तानं असतो तर नक्की तुम्ही गावाकडे या, मनाला भावेल अशी ही प्रतिमा पाहिली थेट या दिशेने. हो, काय सुंदर प्रतिमा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथे नंदीचा इथे काय नंदीचं दर्शन घेऊया. हर हर महादेव. त्यानंतर ठिकाणी जाऊया आपण थेट. आज मंदिराचा गाभारा आहे. हा गाभाऱ्यामध्ये पद्धतीने मार्बल लावलेला आहे. त्या मार्बलचं काम सुद्धा सुरेख पद्धतीने केलेलं आहे. स्टीलचा वापर केलेला आहे. अप्रतिम म्हणजे फिनिशिंग एकदम प्रॉपर आहे. काय सुंदर फिनिशिंग केलेली आहे. या पाठच्या बाजून सुद्धा बघा, आहा काय सुंदर सुंदर अप्रतिम फिनिशिंग केलं आहे. या ठिकाणी मिरवणे गावातील मिरवणे गावातील जे आपले जे मुले असतात, म्हणजे पोरं आहेत की ज्या ज्या ठिकाणी कोणत्याही कोणाकोपऱ्यात जातात त्या त्या ठिकाणी त्यांनी प्रथम पारितोषिक असो म्हणजे आपल्या गावासाठी मेहनत करतात. त्यांनी आज या मंदिरामध्ये तीन ट्रॉफी इथे उपलब्ध करून दिल्या, त्यांचा सुद्धा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आज या पाठच्या दिशेने पाहूया आपण. हे बघा स्टीलचा दरवाजा, हा बॅक साईडचा मंदिराच्या पाठच्या भाग पाठच्या भागाचा हा दरवाजा आहे. या ठिकाणी विहीर आहे आणि हा पाठचा बाग आहे. पण छान वाटते, एकदम मस्त झाक वाटते, तुफान वाटते इकडे, तुफान. हे जुना देव आहेत आपल्या इथे, गणपती बाप्पा. आणि असा काही कार्यक्रम झाला, खूप मजा आली. आणि आज बघा पाहतोय मंदिराचा पूर्ण स्पेस पाहतोय, हॉल पाहतोय बघा किती मोठा आहे. अख्खं गाव ह्या मंदिरामध्ये जमा होते आणि जागा होते आणि खूप अप्रतिम असं काम केलं आहे मंदिराचं, सुंदर असं. धन्यवाद. आज आपण इथेच थांबूया.
आज आपण इथेच थांबूया, पण थोडं अजून तुम्हाला दाखवतो मंदिराच्या बाहेर किती काम सुंदर केलेले आहे ते, कारण की मंदिराच्या आतमध्ये ते खूप सुंदर डेव्हलपमेंट केलेले आहे. ही लाईट पाहतोय आपण, काही खूप अनेक प्रकारचे इथे प्रत्येकाने खूप मेहनत घेतलेली आहे या मंदिरासाठी. एक एक क्षण सुद्धा खूप मेहनतीचा इथे आहे प्रत्येक सदस्यांचा. आपण मंदिराची लाईट बंद करूया आणि बाहेरचा आपण प्रवाह तुम्हाला दाखवतो की मंदिराच्या बाहेर की मंदिराच्या समोरच्या एकदम सुंदर पद्धतीने असा हा स्पेस दिलाय. काय सुरेख वाटतोय ना. खूप कलमाची झाडं सुद्धा देखील लावलेली आहेत त्या ठिकाणी. आणि तुळशी वृंदावन सुद्धा, तुळस किती अप्रतिम दिली आहे. काय तुळस आहे, वा, सुंदर तुळशीचं दिसून आहे. त्या ठिकाणी तुळशीचं वृंदावन आहे, तुळस आणि तुळशीचं एक पान खावं. मंदिराच्या एक राऊंड भोवती तुम्हाला दाखवतो कसं काम झालं आणि कसं आवाराभोवती साफ स्वच्छता आहे. म्हणजे मिरवण्या गावामध्ये लोकांचे असंख्य संख्येने मंदिरामध्ये आल्यानंतर शिस्त पद्धतीने तिथे येऊन साफ स्वच्छता ठेवतात. खूप म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आज या ठिकाणी पाहतोय आपण लाखो रुपये खर्च केल्यानंतर ना एक जबाबदारी ही गावा गावाची वाढत असते. आणि आज या ठिकाणी पाहतोय आपण बघा आवाराभोवती जे हे असं हे चांगलं बघण्यासारखं दृश्य आहे. छान वाटतं इकडे आल्यानंतर, मन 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 भरून जातं. आज या ठिकाणी सुंदर अशी मंदिराची उभारणी केलेली आहे. बघतोय आपण आज या ठिकाणी सुंदर पद्धतीने असे घडवलेले आणि मडवलेले आज हे मंदिर आहे. मंदिराच्या बरोबर पाठच्या भागाला आम्ही आलेलो आहोत. त्या पाठच्या भागामध्ये लादीचा बघा कंस्ट्रक्शन कसं केलेलं आहे, एकदम चौरस भागाने, एकदम ह्या साईडला फुल फुलबागा लावलेले आहेत, जास्वंदीची झाडं आहेत, कारण की फुलं आपल्याला लागतात पूजा करण्यासाठी, त्याची सुद्धा आपण झाडं लावलेली आहेत इथे. या ठिकाणी एक विहीर आहे, सालोसाल ही विहीर, या विहिरीचा आम्ही ज्यावेळेस माझा इथे म्हणजे जन्म झाल्यानंतर मी वीस ते पंचवीस वर्ष आम्ही इथे पाहिले मंदिरामध्ये यायचो, त्यामुळे विहिरीचं पाणी प्यायचो. आज त्या विहिरीला डेव्हलपमेंट केल्या, वरती आतमध्ये काही घाण पडू नये त्याच्या त्याच्यासाठी वरती एक त्यांनी कव्हर लावलं आहे हिरवं कलरचं, जाळी टाकलेली आहे, जेणेकरून की ते पाणी कधी आपल्याला फिल्टर होऊन पिता येईल आणि यूज करता येईल, यासाठी इथे चांगलं उभारणी केलेलं आहे, चांगलं डेव्हलप केलेलं आहे असं म्हणता येईल. जाऊया पुढे. या मंदिराच्या पाठच्या भागापासून आपण बघतोय, आता आपण पुढे जाऊया. मंदिराच्या पूर्ण उभारणीनंतर अनेकशी मंदिर आपण पाहिले ना, मी खूप ठिकाणी गेलो प्रत्येक गावागावामध्ये, असे एक अशीच प्रत्येक गावाला आम्हाला झीज वाटायचं की मंदिर आमचं असं असलं पाहिजे आणि हे स्वप्न आमचं पूर्ण झाले आहे. म्हणून सर्वांचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुढे स्टेपला जाऊया, स्टेप फॉरवर्डला.
वातावरण आज खूप पावसाळा झालेला आहे. आज दिवसभर पाऊस नव्हता, दुपारच्या सत्रात थोडा पाऊस पडला. त्यानंतर आता आपण थेट कोकणामध्ये मिरवणे गावामध्ये आपण आलेलो आहे. मिरवणे गावामध्ये जे मंदिराची उभारणी केलेली आहे श्री सालूबाई ग्रामदेवता मिरवणे जीर्णोद्धार आज कमिटीने दोन हजार तेवीस चोवीस मध्ये हे हे गावची कमिटीची कमिटी आहे, ग्रामस्थ कमिटी आहे आणि मुंबई कमिटी. हे बघा, ग्रामस्थ कमिटी आणि मुंबई कमिटी ही स्थापन झाली आहे. त्यानंतर हे मंदिराची उभारणी करण्यात आली आणि त्यानंतर झटपटीने कामाला सुरुवात केली जोरदार आणि आणि एक ते दीड वर्षामध्ये मंदिर पुरेपूर संपन्न पार पडलं आणि मंदिराचा जीर्णोद्धार म्हणजे त्याची पूर्ण म्हणतात ना आपण जी मिरवणूक करतो, म्हणजे ज्या ह्या सीमेपासून त्या टोकाच्या सीमेपासून त्या टोकापर्यंत मिरवणूक काढली. अखंड अखंड म्हणजे असा अख्खा गावाला आम्हाला वाटेल असा हेवा वाटेल असा हा मिरवणुकीचा सैलाब झाला होता. आणि आज या ठिकाणी पूर्ण व्हिडिओमध्ये असं खूप भरून आलंय, पण जर.